नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दोन तीन दिवस मी बाहेरगावी होते आणि कालच रात्री परत आलेले आहे, तर त्यामुळे मी भाज्या आणू शकलेले नाही आहे. तर आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत, पण ही बटाट्याची भाजी जरा वेगळ्या प्रकारची आहे. चटपटीत अशी बटाट्याची भाजी आहे. बटाट्याच्या काचऱ्यासुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर हे बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी सहा बटाटे घेतलेले आहेत आणि आपण बटाट्याची भजी करताना जसे आपण बटाटे चिरून घेतो त्या पद्धतीने आपल्याला हे बटाटे चिरून घ्यायचे आहेत. तर हे मी सहा बटाटे घेतलेले आहेत. तसेच दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि थोडासा कढीपत्ता लागणार आहे. आणि या भाजीकरता आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्याकरता मी सहा लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक टेबलस्पून आपल्याला बडीशोप लागणार आहे आणि एक टेबलस्पून जिरे लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण हे मसाले थोडेसे भाजून घेऊयात. इथे मी पॅनमध्ये बडीशोप, मिरच्या आणि जिरं घातलेलं आहे आणि ते आता आपल्याला छान दोन तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे. आणि हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधनं थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. मसाला थंड होईपर्यंत आपण भाजी करायला सुरुवात करूयात. कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरा घालूया, अर्धा चमचा हिंग घालूयात, अर्धा चमचा हळद घालूयात आणि हे छान मिक्स करून घेतल्यावर याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया, कढीपत्ता घालूयात आणि हे छान परतून घेऊयात. अतिशय झटपट होणारी भाजी आहे आणि चवीला खूप छान लागते. कांदा आता आपण दोन एक मिनटं छान परतून घेऊयात. कांदा परतून झालेला आहे. तर जे मगाशी आपण टोमॅटो चिरून घेतलेले आहेत त्यातला अर्धा टोमॅटो आपण आत्ता घालायचा आहे आणि अर्धा टोमॅटो नंतर घालायचा आहे. तर आता हा टोमॅटोसुद्धा आपण छान मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो छान शिजलेला आहे. आता त्या याच्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि एक चिरलेले बटाटे घालूया. आणि झाकण ठेवून आपण हे तीन ते चार मिनटं परतून घेऊयात. छान मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून आपण हे आता शिजायला ठेवून देऊयात. मधनं मधनं भाजी परतून घ्या. अजून एखादा मिनिट आपण ही छान झाकण लावून परतून घेऊया. आणि मी मसाला वाटून घेतलेला आहे, ते आता आपण याच्यामध्ये नंतर घालूयात. बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा बनवलेला मसाला घालूया आणि छान मिक्स करून घेऊयात. मी सगळा मसाला घातलेला नाहीये, अर्धाच मसाला घातलेला आहे. मला भाज्यांमध्ये स्वतःला बडीशेपेचा स्वाद खूप आवडतो, त्यामुळे मी ज्या ज्या भाज्यांमध्ये बडीशेप घालता येईल त्या भाज्यांमध्ये मी घालत असते. तर आता आपण याच्यावर परत झाकण ठेवूया आणि एखाद दोन मिनटं आपण हे छान परतून घेऊया, जेणेकरून मसाले सगळे या भाजीमध्ये मुरतील. मसाला छान आता मुरलेला आहे याच्यामध्ये. आपण याच्यामध्ये ना आता एक चमचा साखर घालूया आणि जो अर्धा टोमॅटो आपण ठेवला होता तो टोमॅटो कोथिंबीर घालूया. इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती पण घातलेली आहे. आणि परत सगळं आता आपण छान एकत्र मिक्स करून घेऊयात. आणि एखादा मिनिटच आता आपण हे परत परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मस्त झटपट होणारी अशी भाजी तयार झालेली असेल.
मस्त झटपट होणारी अशी ही आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आपण भाजी सर्व करूयात. मस्त चटपटीत गरमागरम आणि झटपट होणारी अशी आपली ही बटाट्याची भाजी म्हणजेच बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. आपण जरी गावाला गेलो तरी घरामध्ये बेसिक भाज्या या असतातच, बटाटा, टोमॅटो, कांदा. तर गावावरनं आल्यावर काय भाजी बनवायची हा प्रश्न पडेल, तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की करून बघू शकता. तेव्हा ही आजची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.